दवाखान्याचं काम झाल्यानंतर आता आम्ही निघालो आहे शॉपिंग करण्यासाठी. तर कुठे चाललो आहे हे सुद्धा ब्लॉगमध्ये पुढे समजेलच तुम्हाला.
मला सावकारपेठमध्ये आल्यागत वाटायला लागला.
होय, सावकारपेठ असा आहे का एरिया?
हा, असं आहे. हो, बघ, बघ, दिसतंय काय?
हा.
हो, बघ, आजूबाजूला सगळे होलसेलर आहे.
इथं भाऊजी आणि भाग्यश्री थांबलेत. आम्हाला सापडा ना बराच वेळ. इथं आलोय रविवार पेठमध्ये आम्ही आता. तर बघूया, शॉपिंग करणार आहे थोडीफार. भाग्यश्री आणि तिचे मिस्टर पण आले तिकडून.
या अगोदरसुद्धा एका शॉपमध्ये थोडीशी आम्ही खरेदी केली, पण तिथे काही असं म्हणजे शूटिंगला अलाउड नव्हतं, त्यामुळे तिथलं काही शूटिंग घेतलं नाही आम्ही. नंतर इथं विचारल्यानंतर हे बोलले की तुम्ही घेऊ शकता शूटिंग, त्यामुळे इथलं थोडंफार शूटिंग आम्ही घेतो आहे. आणि हे शूटिंग घ्यायचं काम ऐश्वरकडे आहे, त्यामुळे व्यवस्थित म्हणजे थोडाफार कॅमेरा हलतो आहे त्याच्याकडून, व्यवस्थित शूटिंग येत नसेल कदाचित, पण समजून घ्या. जास्त काय खरेदी नाही करणार मी, थोडीशीच करणार आहे, कारण हॉस्पिटलचा पण खर्च झाला आहे. पण म्हटलं आल्यासारखं थोडीफार तरी शॉपिंग करावी, कारण नंतर काय पुण्याला लवकर मला यायला भेटणार नाही. डॉक्टरांनी आता 6 महिन्यानंतरच बोलवलेलं आहे आणि आमचा विचार चालला आहे की 6 महिन्यानंतरसुद्धा आम्ही तिकडचीच ट्रीटमेंट घेणार आहे, म्हणजे जवळपास सांगलीची. त्यामुळे पुण्याला काय शक्यतो लवकर आता येणार नाही आहेत. मग म्हटलं आल्यासारखं थोडीफार शॉपिंग करावी आणि भाग्यश्रीला पण करायची होती. खूप छान छान असे व्हरायटीज आहेत सगळ्या. आणि हेअर एक्सेसरीजचं पाहायला लागलो आहे आता आम्ही. दवाखान्यात जायचं म्हणून सकाळी लवकर बाहेर पडले होते आणि आता 6 वाजत आलेत बरोबर, तरी एका तासामध्ये सगळं झालं पाहिजे, त्यामुळे पटपट आम्ही शॉपिंग करायला लागलो आहे.
ट्रे जवळ ठेवायला. हे किती कमीत कमी घ्यायला?
ते मिक्समध्ये घ्या 6-12. फक्त क्वांटिटी काढलं तर तुमचा फायदा हो, बाकी काय नाही.
ट्रे द्या इकडे. मम्मी, तिकडे घे ग ट्रे.
हा.
जवळपास शॉपिंग करून झाली आमची आणि काय काय शॉपिंग केले हे सुद्धा तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच, पण लगेच नाही, एक दोन दिवसानंतर ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी.
हे घेतलेत का? घेतलंय का?
डोकं दुखायला लागलं एवढं, उभा पण राहू वाटेना अजून.
मम्मा, ए मम्मा, हे घे.
हा, घे, किती घे थोडं. बस, बस, बस.
गिराक डबली गेली का?
बस, लय व्हिडिओ मोठं होते, राहू दे.
250 रुपयाला.
ह्याच्यातले पण चेंज करून नाही करू शकत ना?
नाही नाही, त्यात चेंज नाही होणार.
चला, हे बघ हे.
कितीला आहे?
आणि कितीला?
कितीला म्हणते ते?
ते म्हणते 350 ना दादा हे?
300.
आणि हे वाला?
आणि हे पूर्ण किती हे? 60 रुपयाला.
बघू तो एक जरा द्या मला.
आहे ना.
दोन द्या की 100ला. 100ला दोन द्या, अजून खरेदी करणार आहे. नाही, 100ला द्या. अजून हे बघ.
कुणाला थांब, ओढ नकोस.
वाढलं पण. हा, बघू. बरं, ह्याची सांगा ना दादा.
300 रुपये रेट कुठे आहे बघा तुम्ही. बस काय नाही असेल ते सांगा.
तर ही 100ला एक म्हणते आणि ते सहा घेतले 360.
कुठे त्या दुकानात ना?
हा.
काय तिथनंच विकून इथं विकणार.
हा, ते एकच दिलेलं असतं सगळं.
त्याला 100 रुपये एवढा.
100 रुपये घ्या ते.
काय बोलताय?
चला.
हा, तेच की. एक दाखवा.
किती?
कितीपर्यंत आहे?
130.
100 कमी करा की.
100ला बसेल फायनल.
काय आहे काही?
त्याच्या कमी नाही. दुसरं पण खरेदी करणार आहे की.
खरेदी करा, रेटला फरक येणार नाही.
पण हे जरा जाड मधून नाही, लय पातळ आहे.
जाड पाहिजे तर जाडचं पैसे जाड लागेल, त्याचे रेट वेगळे आहे. 180, 200.
लय पातळ सांगताय. ए भाग्यश्री, ही बघ की, पण लय हलकं आहे ना, पातळ आहे लय.
हे कशाला तुला विणी लावायला छान आहे की मग.
हा, करायला.
बाई 80 पर्यंत.
बरं, हे ते सांगा मग, हे एक
450 ते
अरे 7.25.
40.
कुठले नको?
100 म्हणते, 100 म्हणते तो. आणि हे कसे आहेत भैया?
100 नाही, 450. हे देऊ का वेगवेगळं?
ती छान आहे का?
140.
पण तो असा नव्हता, हा पेशवा आहे.
नाही.
क्वांटिटी है, 15 साल हो गए इधर ही रहते.
हा.
ए, आता तो हाय क्वालिटी घेतले, ते जुने ब्रश आहेत ते मला द्या ना.
हो. हा, एखादा तुझी तयारी पुढची.
काय म्हण?
ह्याच्यातले जरा कमी वाले नाहीत का?
ऑटोवाल्याची काय गडबड बघ.
चला.
शॉपिंग करता करता 3 तास कसे गेले समजलं पण नाही. आता जवळपास 7:30 वाजत आलेत आणि आता घरी निघालोय आम्ही. या आहेत भाग्यश्रीच्या सासूबाई.
आले आले.
हा, तिला आहे, पण मला काही नको. मी काही जेवणार नाही, काही नाही.
जरा मागं सारखा.
अहो, आपण एवढ्या हौसाने त्यांनी लापशी बनवली आप्पाने, त्यांच्या हातची लापशी.
काय?
मला काय माहिती.
ठीक आहे, थोडी खाईन, थोडी थोडी खाईन फक्त एवढी.
वरडायला नाही.
ते नको, पण एकदम फुल झालेलं आहे. थोडे खातो, थोडे खातो एवढं.
थोडी का, थोडी कढी भात खा.
नाही नाही, कढी भात काय नको आहे, काय आता कढी भात.
टेस्ट बघा थोडं. संध्याकाळी रात्री भूक लागेल परत.
भूक आता लागणार.
आता नाही, 9, 9:30 वाजता खा.
हा, निवांत जेवूया.
आम्ही घरी पोचायच्या आत भाग्यश्रीच्या सासूबाईंनी सगळा स्वयंपाक बनवून ठेवला आणि आप्पांनी म्हणजे भाग्यश्रीच्या सासऱ्यांनी लापशी बनवली होती. म्हटले माझ्या हातची लापशी जरा टेस्ट करा, खूप छान बनवतात लापशी ते. पण एवढ्या लवकर काय भूक नव्हती आम्हाला, कारण एवढ्या लवकर जेवायची सवय नाही आहे. निवांत म्हटलं 9च्या नंतर जेवण करावं.
आल्या आल्या खूप कंटाळा आल्यासारखं झालं होतं. भाग्यश्री तर लगेचच म्हटले, मी एक 10 मिनटं पडणार आहे. आम्ही बसलो होतो भाग्यश्रीच्या सासूबाईंसोबत गप्पा मारत. खरंच खूप छान त्यांचा स्वभाव होता आणि क्षणभर मला म्हणजे आत्तींचीच आठवण आली, म्हणजे माझ्या सासूची आठवण आली. एखाद्या दिवशी जर मी कधी कुठे गावी गेले किंवा माहेरी वगैरे गेलेले असले,
घरी पोचायला रात्रीच्या 8:30 किंवा 9 वाजायच्या.
आणि तिथून पुढे आल्यानंतर मग मला स्वयंपाक बनवायचा, तिथून पुढे जेवायला वाढायचं. अक्षरशः झोपायला 11 11:30 वाजायच्या. एक तर प्रवासाने खूप कंटाळा आलेला असायचा आणि आल्यानंतर मग तिथून बाकी घरातली सगळी कामे. त्यामुळे मला म्हणजे तसं भाग्यश्री नशीबवान आहे, तिच्या सासूबाई खरंच खूप छान आहेत स्वभावाने, तिला खूप कामामध्ये सुद्धा मदत करतात. कधी कधी मला या जुन्या आठवणी आठवूसुद्धा वाटत नाहीत, पण खूपदा मनात येतं. म्हणजे माहेरी जर जायचं असेल तर आम्हाला सकाळी 6 वाजता बस असायची आणि 6 वाजेपर्यंत मला सगळं आवरावं लागत होतं, कारण बाकीचं काम कोण करणार असा प्रश्न पडायचा. आणि आत्तींचा स्वभाव त्यामध्ये खूप कडक होता, असं फ्री वातावरण नव्हतं आमच्या घरामध्ये. आत्तींनासुद्धा साखरेचा त्रास होता, त्यामुळे मग त्यांना पण काम होत नव्हतं. मग सगळं काम आवरूनच मला जावं लागत होतं आणि एखादं काम राहिलं तर त्यावरून उगाच वाद नको, त्यामुळे मग त्यापेक्षा पहाटे उठून केलेलं बरं असं मला वाटायचं. आणि ऐश्वर खूप लहान होता, त्याचं पण आवरावं लागायचं सगळं. तसं भाग्यश्री खूप नशीबवान आहे, तिला घरामध्ये सगळेजण सपोर्ट करतात. सासूबाईंचा तर स्वभाव मला खूप आवडला, सासरेसुद्धा छान आहेत आणि वातावरण घरातलं एकदम फ्री आहे, असं सासरे आहे असं वाटतच नाही.
कालसुद्धा आम्ही आळंदीला गेलो होतो, तर आळंदीला भाग्यश्री म्हणत होती की मी नाही येत, म्हणजे घरी आवरते, स्वयंपाक वगैरे करते, तुम्ही जाऊन या सगळेजण. तर तिच्या सासूबाईंनी नाही म्हटल्या, तू जा तिच्याबरोबर. आणि उद्यासुद्धा अजून कुठेतरी फिरायला नेणार आहेत आम्हाला, तर तिकडेसुद्धा त्या बोलल्या की भाग्यश्रीला तू जा त्यांच्याबरोबर. खरंच बरं का, मनातून सांगते, मला त्यांना पाहिलं म्हणजे त्यांच्याबरोबर आता बोलताना मला सारखी आत्तींचीच आठवण येत होती. खरंच त्यांच्या स्वभावामध्ये आणि आत्तींच्या स्वभावामध्ये किती जमीन आसमानचा फरक असल्यासारखं मला जाणवत होतं. आणि माझ्या माहेरीसुद्धा असंच वातावरण आहे, एकदम फ्री वातावरण असतं तिथे पण. आणि बघा, किती जरी जुन्या आठवणी काढायच्या नाही म्हटलं तरी पण आपल्या मनात ते विचार येतातच. थोडा वेळ गप्पा मारून झाल्यानंतर आता जेवण करायला जाणार आहे आम्ही. आणि उद्याचा ब्लॉगसुद्धा खरंच खूप छान असणार आहे, उद्याचा ब्लॉग अजिबात मिस करू नका. आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.